तुमची अवकातीची व्याख्या सांगा मग बघू आम्ही कसं राहायचं उदयनराजे कधी बोलले किती वाजता किती वाजता ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटत काय अवकाळी अवकाथा तर ते ठरवून देणार द्या म्हण जरा समजा तर सांगा तुमची व्याख्या तर सांगा अवकातीची तुमची अवकातीची व्याख्या सांगा मग बघू आम्ही कसं राहायचं एकीकडे अजित पवारांना क्लीन चिट मिळते निधी वाटपाच्या याच्यावरून मात्र दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांची विरोधात आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल गुन्हे काय कोणावरही दाखल होतील आता गुन्ह्याची काय चर्चा करताय गुन्हे दाखल करणं आता पोलिसांना दा म्हणजे त्यांना आता विचार करण्याची गरज होती आणि वरना आदेश आलाय गुन्हे दाखल करत रहा बिचारी पोलिसांचं मरण होत मरण पोलिसांना धुण्यास काय देव देण्यात काय अर्थ नाही फक्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी इथे लागलेला जो त्यांचा अशोक स्तंभ आहे ना त्याच्याकडे कधीतरी तिरक्या मानाने बघावं एवढीच माझी इच्छा आहे शरद पवारांनी कच खाल्ली नाही तर शरद पवार एकोणीशे शहाण्णव मध्येच पंतप्रधान झाले असते असा गौप्यस्फोट प्रफुल्ल त्यांनी कच खाल्ली का नाही खाल्ली त्यांना पंतप्रधान व्हायचं आहे की नाही व्हायचं नाही प्रफुल प्रफुल्ल पटेल कोण कोण प्रफुल्ल पटेल शरद पवारांनी काय व्हावं जितेंद्र रावत ठरवू शकतो का आपल्याला पाठिंबाचे शरद पवार हा मोठा हे मोठे मॅथमेटिशियन आहेत ते सत्तेसाठी लाचार होऊन काहीही करणार नाहीत जे तुम्ही करतात ते शरद पवार करूच शकत नाहीत पंतप्रधान पद होत असताना जो माणूस एक पाऊल मागे घेतो म्हणजे ते तो किती मोठा माणूस असेल सर्वात मोठं पद मिळतंय लोक एक दिवसासाठी का होईना पण पंतप्रधान होण्याची मनिषा बाळगतात शरद पवारांविषयी कशाला बोलतात मला कळत नाही तुम्हीच दोन हजार चार साली सांगत होता त्यांना चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया त्यांनी तुम्हाला थांबवलं त्यांनी नाही तर मिसेस प्रतिभा पवारांनी तुम्हाला थांबवलं की साहेब काहीतरी करतील आणि साहेबांनी करून दाखवलं तुम्ही हारल्यानंतरही तुम्हाला राज्यसभेवर घेतलं आणि भारताचं हवाई उड्डाण मंत्री केलं आणि इंडिपेंडेंट चार्ज तर प्रफुल्लभाई कशाला बोलता पवार साहेबांबद्दल पवार साहेबांचे जे उपकार आहेत तुमच्यावर तुम्ही विसरणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही असं बोलावं लागेल ना तेव्हा प्रकुलबाई आणि सगळ्यांनाच मी सांगतो शरद पवारांवर बोलू नका एपीएमसी घोटाळ्याची चौकशी हे शशिकांत शिंदेंच्या कर्माची फळ असं उदयनराजे म्हणाले उदयनराजे घ्यावे लागत उदयनराजे कधी बोलले ती किती वाजता किती वाजता ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो ठीक आहे त्यांचं चालू आहे ना काय तुम्ही युतीच्या बद्दल काय बोलत नाही अजून ठाण्याची जागा झाली डिक्लेअर झाली नाही अजून कल्याणची जागा डिक्लेअर झालेली नाही केवढ्या तरी जागा बाकी आहेत नाशिकची डिक्लेअर झालेली नाही त्याच्याबद्दल बोला ना तुम्ही आमची एक जागा घेऊन बसता आणि त्याच्यावरच चर्चा करत बसता ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटत हा एकनाथ शिंदेचा अपमान नाहीये एकनाथ शिंदे साहेबांचा एकना सा सा। हा मुख्यमंत्री पदाचा अपमान आहे आणि मुख्यमंत्री पदाला ते दाखवतायत हमनी जिंकते आम्हाला मुख्यमंत्री पदवीत काय बेन आहे आम्ही जे म्हणणार तेच तुम्हाला करायचंय